नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज पुन्हा आपण भेटलो नवीन ब्लॉगमध्ये आपल्या. तुम्ही बघू शकता, आता मी आता झालो बंगल्यावर आणि इकडेच केले शूट चालू. आम्ही जाणार आहोत, प्रणय भाऊसा येतात, त्यांच्या जोडीला कुठेतरी प्लॅन होईलच. निघतो आता आम्ही. चला निघूया, ते येतात, टाईम आहे त्यांना, तोपर्यंत आपण नाश्ता बिष्टा करून घेऊ. आता आम्ही इथे पोहोचलोय हॉटेलला, कोकण किंगला. प्रणय भाऊ मला घ्यायला आलेले घरी, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज. आणि आता ते तिकडे गेल्यात फिरण्यासाठी, ते येत आहेत, तुम्ही बघू शकता. आता आम्ही पोहोचलोय, आता आम्ही पोहोचलोय कोकण किंगला जेवायला. हे बघा, आता आम्ही पोहोचलोय सर्वजण. हे बघा, त्यांचा बर्थडे आहे आज लग्नाचा. हे बघा, त्यांनीच आणले आम्हाला जेवायला इथे कोकण किंगला. हे बघा कसं आहे, बघू शकता तुम्ही. यांचा दोघांचं लग्न आहे आज.
पुन्हा एकदा मी विसरलो नाव, नाव सांगितलं काय? बर्थडे सेलिब्रेशन काय?
हा, यांचा Anniversary आहे. प्रणय आणि अंकिता, प्रणय आणि अंकिता, प्रणय आणि अंकिता. मी काय सांगतो, यांचं लग्न पण लावायचं इथं, हार पण आणला.
हा घे. मग घेऊ आपण.
हा, मंगलाष्टका, मंगलाष्टका. हा, लावा, लावा तुम्ही. मी काय सांगतो, तो बोललाय मंगलाष्टका लावतोय. आता आम्ही प्रणय भाऊंचा आणि अंकिताचं लग्न लावत आहोत. हे बघा, तयारी चालू आहे. हार पण आणल्यात आणि फुलांचं बाशिंग आणायचं विसरलो आम्ही. हे जरा शेव आणले आता.
शेव, शेव पहिले आता.
चावल समजून आम्ही फुल टाकणार आहोत. केलेलं आहे सूप. आता सूप आले ऑर्डर, आमची पहिली ऑर्डर. हे बघा, सूप आणि फुला टाकशील हा? आमची अजून एक ऑर्डर आलेली आहे. अजून एक ऑर्डर आली आमची. ही नवरी आहे अंकिता निशा. आता आता आम्ही लग्न लावत आहोत इथे. आम्ही लग्न लावत आहोत अंकिता आणि प्रणय भाऊंचा. अरे ज्या चला. आई ये बाबा यार, डिश तोडशील त्यांच्या. नारळ आणि सुरी दिलेली आहे हातात नवरदेवाच्या. अरे मी काय म्हणतो, अरे घे ना, कुठे गेले? अरे नवरा काय गेला? अरे थांबा, थांब थांब थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं. अरे जा ना. अरे प्रणय भाऊ काय झाली या, काय झाले? अरे तो जावाचा. अरे मी काय सांगता, अरे त्या जाऊन दे, त्यांना फोन करा, तो चालला घरा. ए लागल बाबू, लागल लागल, जाऊ नको. 2 मिनिटं, 2 मिनिटं. अरे या ना लवकर, धाव मारा. ए नवऱ्या, हा.
या चला लवकर. नवरीचे मामा, नवरीचे मामा आल्यात. शबन, हे बघा, तुम्ही बघू शकता. अरे नाही, नवरदेव. हार करा. आता हार टाका. जय घंटा. अरे नको जे. लाव गाणे. हार टाकत घेतलाय. हार, हार, हार.
डान्स, डान्स.
हार घाला आता.
30 वाला.
अरे गाणी लाव.
अरे गाणे लाव.
हो, टाका ना हार. हो. हार तर घाला, हार तर घाला. अरे मी काय, हार तर घाला. लग्नाला आलेली मंडळी. नाचा. यांचं लग्न लागलेलं आहे आता.
हो साडू नाचा.
त्या थंडावला आपला.
आता कोंबडा पण आलेला आहे. अरे हिंदी गाणी लाव एक. काय काय चाललंय? मारामारी नाही. कोको आणले बाई आणि कोको आणले बा आणि मारा. चला आता लग्न झालेलं आहे. या आता कोंबडा खायला. कोंबडा आणि रोट्या आल्यात, राईस पण आले, अंडा राईस. कृतिकाला खूप आवडतो अंडा राईस. आता केक कापायचा आहे आम्हाला.
यांचा
आता पण नाव घ्या, मंगलसूत्र घालत लागले.
बनवून जेवायला पाहिजे होता केक. केक आपण बनवून जेवायला पाहिजे होता.
ठीक आहे, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या,
आपण बनवून जेवायला पाहिजे होता. थीम
नाव घ्या.
हो शिकवा ना, लग्नाला आम्ही होतो ग. नाव घ्या भाऊ, आता लाजू नका.
सिंगर बी आले बाबा.
काला मग.
जा चला जा.
नाव नाही नाही भाऊ, लग्नाला घेतणार नाही. करा काही बी करा. काही पण अंकिता भाऊ तुझे
तू जे ना अंकिता, तुझं पाठच असेल ना.
आवरा कोण बेकार जे काहीतरी सर्च मारा काही पण करा.
अरे समोर भाग आहे वापस, समोर भाग, समोर भागून ना कृतिका.
तुमचा पण येईल टाइम, तुमचा पण टायमिंग येईल, सबका कटेगा. तुमची वाचली, ही वाचली, गेला आता.
हा, जा.
तो आता आपण करू ना.
लग्नाचा वाढदिवस करू साजरा.
इकडे समोर बघा.
लग्नाचा वाढदिवस करू साजरा, अंकिता तुला आणला मोगऱ्याचा गजरा.
हा हा, वा वा.
हा? जुना ना.
गजरा कुठे आणले तुम्ही?
हार होता मग.
लक्षात ठेवा यो तुम्हाला रिपीट.
अंकिता जाम
तुम्ही पाठ करा.
गुगल कशाला? गुगल बाबा.
मी बघणार.
आहे?
हे बोल सर.
बोल ना, समोर बघून चाल लवकर.
दारी होती तुळस, तुळशीला घातले पाणी. आधी होती आईबाबांची ताणी, आता झाले प्रणयी रवांची राणी.
चला आता कापा.
भाऊनी भारी घेतला. यो जुना होले, तानी मोबाईल मध्ये बघला.
नाही बघला.
मोबाईल मध्येच बघला.
मोबाईल मध्ये भेटला नाही ना म्हणून.
चला चला चला, टाळ्या वाजवा. Anniversary. बाबा.
Happy anniversary to you. Happy anniversary.
Dear Ankita आणि भाऊ.
Anniversary तिला भरवा.
हो ना, हो ना, हो.
याला द्या.
ए, निकू, निकू घे, निकू घे. अरे निकू घे.
दिदी बस.
आता असं आहे.
तुला दिता मग.
आता आम्हाला भरवा लागेल. हे काय ते?
ए मामा, तुला भरवलं तू पहिला तू.
घ्या घ्या.
बस, जास्त झाला.
धर.
जास्त नका, स्वीटनेस ओव्हरलोड.
कृतिका, तू कमी खा.
का? भरवलास नाही केक.
बस.
हे मी भरवले का या?
ओ बाय टुरूला.
तर आम्ही सर्वजण निघालोय घरी जाण्यासाठी आणि हा रडतोय मी. चला आता.
अरे आता बंद झाला ना सगळं, संपलं तर काय करणार ते?
आता आम्हाला सोडायला आल्या देवी. चला कृतिका.
पण ते सुरुवात करायला पाहिजे होती. हाय गाईज, हाय गाईजची सुरुवात नाही.
चला.
बाय.
याला जाई असते का?
हाय गाईज.